नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक 9 सप्टेंबर 2024. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत 2300 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4050 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 3140 रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत 2000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 2350 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2255 रुपये. पुढील पीक आहे उडीद काळा. कमीत कमी दर आहेत 6000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 8110 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 7175 रुपये. पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत 8000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 9350 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 8970 रुपये. पुढील पीक आहे हिरवा मूग. कमीत कमी दर आहेत 6100 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 8100 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 7190 रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत 6400 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 7005 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 6730 रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत 4350 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4650 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4530 रुपये. तर हे होते आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव. असेच अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दररोज पाहिजे असेल तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.